उरणमध्ये पुन्हा घडली हिट अँड रनची भीषण घटना विकास मुंबईकर यांच्या दुचाकीला धडक देऊन मारुती सुजुकी पसार पूर्व वैमडस्तून चंद्रकांत पाटील याडेच अपघात करून आणल्याचा आरोप तालुक्यात गुन्हेगारी बोकाळी गैरप्रकारांना आळा घालण्यात प्रशासन अपयशी रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात गुन्हेगारीला पेव फुटले आहे अनेक मारहाणीच्या तसेच हिट अँड रनच्या घटना तालुक्यात वारंवार घडत आहेत यामध्ये अनेकांचा नाहक बळी सुद्धा जात आहे उरणमध्ये अशीच एक घटना घडली आहे दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास उरण तालुक्यातील वेशवी येथील रहिवाशी विकास अनंत मुंबईकर यांच्या मुलीचा वाढदिवस असल्याने ते केक आणण्यासाठी त्यांची दुचाकी क्रमांक एम एच शेहेचाळीस एडब्ल्यू चौपन्न पंधरा घेऊन वेशवी ते तिघोडे जात होते त्यावेळी क्रिस्टल या लाड येथे एका भरधाव कारने त्याच्या दुचाकीला जोरात धडक दिली या अपघातात ते दुचाकीवरून उडून रस्त्यावर पडले आणि त्यांच्या उजव्या पायाच्या पोटरीला गंभीर इजा झाली मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला तसेच त्यांना फ्रॅक्चर देखील झाल्याचं मेडिकल सूत्रांमार्फत सांगण्यात आलं आहे मात्र यावेळी अपघात करून पळ काढणाऱ्या कारचा कार्णा दुसऱ्या कारने पाठलाग केला त्या गाडीचे फोटो आणि व्हिडिओ शूटिंग देखील केले आहे ती गाडी मारुती सुझुकी कंपनीची होती तर तिचा क्रमांक एम एच फोर सिक्स बी क्यू झिरो सेवन फोर एट असा होता या अपघाताबाबत गावात समजल्यानंतर विकास मुंबईकर यांचे भाजे आशुतोष पाटील प्रतीक पाटील आदित्य पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी हजर होत विकास मुंबईकर यांना उपचाराकरिता पनवेल तालुक्यातील पुरोहित हॉस्पिटलमध्ये दाखल केले त्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू आहेत त्यांच्या पायाचे ऑपरेशन झाले आहे डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांचे तीन ठिकाणी पायाचे हाड तुटलेले आहे वैमनस सा तून, सा हा अपघात पूर्व वैमनसातून चंद्रकांत बारकू पाटील यांनी केला असल्याचा आरोप मुंबईकर कुटुंबियांनी केला आहे चंद्रकांत पाटील हा व्यक्ती गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्यावर यापूर्वीही अनेक गुन्हे दाखल झाले आहेत त्यानेच माझ्या पतीचा अपघात घडवून त्यांना जीवाणीशी मारण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप मुंबईकर यांच्या पत्नीने केला आहे तर चंद्रकांत पाटील हा पूर्वी देखील शिविगाळ करत असे व आपल्या डोक्यावर मोठ्या व्यक्तीचा हात असून तुम्ही माझे काहीही वाकडे करू शकत नाही अशी धमकी वारंवार देत असल्याची तक्रार विकास मुंबईकर पत्नीने आहे तर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी आता मुंबईकर कुटुंबियांनी के केली आहे